शांतिनिकेतनचे आधारवड स्वर्गीय प्राध्यापक PB Patil यांचे विचार आणि त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन जाताना या वर्षीच्या कलाग्रामच्या निमित्ताने लोककलेला आम्ही व्यासपीठ मिळवून दिलं. महोत्सवास शहर व परिसरातील रसिकांनी भरभरून दाद दिली, याचा विशेष आनंद आहे. भविष्यातही लोप पावत चाललेल्या लोककलांना पाठबळ देणार असल्याचं मत नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतनचे संचालक, कलाग्राम महोत्सवाचे प्रमुख गौतम पाटील यांनी व्यक्त केलं. नवभारत शिक्षण मंडळ शांतिनिकेतन सांगलीच्या वतीने आयोजित केलेल्या कलाग्राम महोत्सवाच्या समारोप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपसंचालक BR Thorat, DS Mane उपस्थित होते. दरवर्षी थोर विचारवंत स्वर्गीय PB Patil यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 10 जानेवारी ते 17 जानेवारी अखेर आयोजित केल्या होत्या. यामध्ये ज्येष्ठ व युवा लोककलाकार सहभागी होत असतात. त्यांच्या कलेला संधी देऊन आर्थिक पाठबळ दिलं जातं. राज्यभरातून तसेच कर्नाटक, गोवा या राज्यातून स्पर्धकांनी सहभाग घेत उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. ग्रामीण संस्कृतीवर या विषयावर रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत सुंदर कलाकृती सादर करत कल्याणी बागुल नाशिक प्रथम क्रमांक, प्रमोद आरवी नाशिक द्वितीय, मोनाली गांगुर्डे नाशिक तृतीय, साईनाथ पारकर मालवण उत्तेजनार्थ, रितल महाजन मालेगाव उत्तेजनार्थ क्रमांक मिळवला. लोकगीत स्पर्धेत प्रथम क्रमांक म्युझिक वॉरियर्स पाटण, द्वितीय क्रमांक बालाजी माध्यमिक विद्यालय इचलकरंजी, तृतीय क्रमांक अवघड खान ओविकार मंडळ वाशी, उत्तेजनार्थ पोदार इंटरनॅशनल स्कूल सांगली, उत्तेजनार्थ घोडगिरी सिद्ध ओविकार मंडळ तळदंगे, उत्तेजनार्थ काशीलिंग बिरुदेव ओविकार मंडळ पेठ, उत्तेजनार्थ गजर कलानगरीचा कोल्हापूर. लावणी व डान्स स्पर्धा रात्री उशिरा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. सुमारे 60 स्पर्धकांनी यात सहभाग घेत सुंदर सादरीकरण करत रसिकांची मनं जिंकली. कलाग्राम उत्सव यशस्वी करण्यासाठी साई कलाम कोरबू, सांस्कृतिक प्रमुख जीवन कदम, अनिकेत शिंदे, ओंकार जाधव, वैभव काळे, प्रशांत डोरले, मोहन कोळेकर, राजेश्वरी लांजकर, श्रुती कोठावळे, तुषार बोडके, हर्षा बागल, रणजित आवळे, अविनाश पाटील, RT Patil, माजी सैनिक जावेद हवालदार, अशोक हारगे, जगदीश पाटील, करण काटकर, प्रकाश जाधव, सिद्धार्थ कांबळे, आशिष सातपुते, सिद्धाप्पा गिरडे, संतोष पाटील, महेश काकडे, सचिन पाटील तसेच विविध विभागाकडील सेवक वर्ग यांनी विशेष मेहनत घेतली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब यांच्या जयंतीनिमित्त कलाग्राम महोत्सव आपण इतके दिवस घेत आहोत. गेले 10 तारखेपासून हा महोत्सव सुरू झालेला आहे आणि यामध्ये विविध उपक्रम आपण राबवलेले आहेत, विविध स्पर्धा राबवलेल्या आहेत. त्यातलं आजचं शेवटचं पुष्प ग्रुप डान्स स्पर्धा आणि भव्य लावणी स्पर्धा या आज चालू आहेत. यामध्ये 25 ग्रुप डान्स आणि 27 लावणी यांचं सादरीकरण या लोकरंगभूमीवर होणार आहे. यासाठी 6 परीक्षकांची आपण नेमणूक केलेली आहे आणि विविध महाराष्ट्राच्या सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणाहून हे स्पर्धक आलेले आहेत. अगदी विदर्भातून देखील लावणीसाठी पुण्यातून काही स्पर्धक आलेले आहेत. अशी मोठ्या प्रमाणावर स्पर्धा आपल्या इथं चालू आहे. मी सांगलीकरांना, आपल्या आसपासच्या परिसरात असणाऱ्या लोकांना विनंती करतो की या स्पर्धेचा बघण्याचा लाभ आपण जरूर घ्यावा. धन्यवाद.